त्यांचे व्यवसाय हे त्या परिसरामध्ये होते. कदाचित अनेकांना हल्लीच्या नव्या पिढीला माहीत नसेल की त्यांचा त्या भागातला मोठा व्यवसाय हा कापसाचा व्यवहार करण्याचा, खरेदी विक्री करण्याचा, त्याचं जिनिंग फेन्सिंग करण्याचा हा होता. आणि अर्थात विदर्भ तिथलं महत्त्वाचं पीक कापसाचं असल्यामुळं साहजिकच त्याच्यामध्ये या कुटुंबियांनी लक्ष घातलं होतं. पण नंतरच्या पिढीने एका वेगळ्या दिशेने जायचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये जी पिढी पुढं आली त्याच्यामध्ये प्राथमिक कामगिरी करणारे काही घटक होते, पण त्यानंतर खऱ्या अर्थानं औद्योगिक क्षेत्रामध्ये आणि विशेषतः ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान देण्याचं कर्तृत्व हे Rahul Bajaj यांनी दाखवलं. Rahul Bajaj यांची ही कारखानदारी पुण्यापासून सुरू झाली, पण पुण्याची ही सबंध कारखानदारीचं सुरुवातीचं नेतृत्व त्यांच्या आधीच्या पिढीतले काही घटक मुंबईमध्ये बसून करत असत. आपलं उच्च शिक्षण झाल्याच्या नंतर Rahul Bajaj यांच्यावर ज्यावेळेस जबाबदारी आली त्यावेळेस त्यांनी पहिला निर्णय हा घेतला की मुंबईमध्ये बसून कारखाना चालवायचा नाही आणि पिंपरी चिंचवड हा सबंध औद्योगिक परिसर जो आहे त्या परिसरामध्ये कदाचित Rahul Bajaj हे एकमेव उद्योजक असतील की त्यांचं सबंध आयुष्य आणि वास्तव्य हे जिथं आपला कामगार काम करतो त्या प्रांगणात होतं, आकुर्डीमध्ये होतं. आणि म्हणून आपलं उभं आयुष्य त्यांनी कारखाना आणि कारखान्याचे कामगार यांच्या समवेत घालवलं आणि आपला कारखानदारीचा विस्तार केला. तो विस्तार आकुर्डीपुरता सीमित राहिला नाही. नंतरच्या काळामध्ये औरंगाबादला औद्योगिकरण वाढावं अशा प्रकारची अपेक्षा होती राज्य सरकारची, त्याला प्रचा मोठा प्रतिसाद श्री बजाज यांनी दिला आणि फार मोठ्या प्रमाणावर तिथल्या औद्योगिकरणामध्ये बजाज ऑटोचं योगदान हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि याशिवाय काही छोटे मोठे व्यवसाय हे कदाचित आपल्याला माहीत असतील, पण राज्य सरकार आणि बजाज यांनी मिळून सातारासुद्धा एक लहानसा कारखाना काढला होता. असा अनेक या सगळ्या क्षेत्रामध्ये बजाज यांचं योगदान आहे. दुसरी एक गोष्ट आहे की राजकारणामध्ये कुणाची काही मतं असतात, पण उद्योजक आपल्या मताची मांडणी अत्यंत काळजीपूर्वक सावधपणे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारला कधी चिंता वाटेल किंवा नाराजी होईल याची न होईल याची काळजी घेऊन ही मतं व्यक्त करत असतात. Rahul Bajaj हे एक वेगळे उद्योजक होते की समाजाच्या, देशाच्या आणि उद्योगाच्या दृष्टीने योग्य असेल मग ते कदाचित सरकारला न पटणारं असलं तरीसुद्धा आपलं मत स्पष्टपणानं मांडायचं याच्यात त्यांनी कधी कमतरता दाखवली नाही. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या काही संघटना आहेत, उदाहरणार्थ सिकॉमसारखी संघटना, महाराष्ट्र स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन, महाराष्ट्रामध्ये अशा काही संस्था आहेत. तर अशा राज्य सरकारच्या संस्थेमध्ये सुद्धा त्यांनी काही जबाबदारी घ्यावी सांगितल्याच्या नंतर त्यांनी जबाबदारी घेतली आणि त्या ठिकाणीसुद्धा आपलं कर्तृत्व दाखवलं. Rahul Bajaj हे मी सांगितलं की ते स्पष्ट वक्ते होते आणि म्हणून त्यांच्या स्पष्ट भूमिका मांडण्याच्या प्रवृत्तीचा उपयोग हा राष्ट्रीय पातळीवर अधिक करण्याच्यासाठी मला आठवतं आहे की आम्ही लोकांनी त्यावेळी एक निर्णय घेतला आणि महाराष्ट्र देशाच्या राज्यसभेमध्ये त्यांची नियुक्ती करण्याच्या संबंधीचा प्रस्ताव दिला आणि तो एक वर्षांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आम्ही पास केला आणि त्यांना मर्यादित काम मिळाला, पण खासदार म्हणून त्यांचं राज्यसभेतलं काम हे लक्षात राहील अशा प्रकारचं होतं. राज्यसभेमध्ये अनेक आर्थिक प्रश्नावर, राष्ट्रीय प्रश्नावर अतिशय उत्तम प्रकारचं योगदान त्यांच्या विचाराच्या माध्यमातून मिळालं. आणि म्हणून मी स्वतः बघितलं की Rahul Bajaj आज बोलणार म्हणल्याच्या नंतर सभागृहामध्ये पूर्ण सदस्यांची उपस्थिती ही जवळपास शंभर टक्के असल्यासारखी असायची आणि त्यांचं भाषण हे पिन ड्रॉप सायलेन्सली सगळेजण ऐकत असत. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की त्याच्यामध्ये राजकीय आकस किंवा हा दृष्टिकोन कधी असायचा नाही. राज्याचा आणि देशाचा हिताचा विचार त्यांच्या दृष्टीनं जो काय असेल तोच मांडण्याचं काम हे त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यामुळं अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं काम होतं, त्याच्यात मी काय अधिक सांगायची गरज नाही. पुण्यामध्ये आम्हा लोकांचे औद्योगिक क्षेत्रामध्ये जे मित्र म्हणून त्यांना ओळखता येईल, सांगता येईल अशा मालिकेमध्ये व्यक्तिशः माझा एक प्रकारचा मैत्रीचा ओलावा हा Rahul Bajaj यांच्याबरोबर हा अखंडपणानं राहिला. अनेक गोष्टीवर त्यांचा मला पाठिंबा असायचा. माझ्या काही मतं त्यांना पटली नाही तर स्वच्छपणानं त्याच्या संबंधीची वेगळी आणि विरोधाची भूमिका मांडायलासुद्धा त्यांनी कधी कमतरता दाखवली नाही. पण त्याचा गैरसमज आम्ही लोकांनी कधी केला नाही. आणि त्याचं मुख्य कारण त्यांची भूमिका ही समाजाच्या, उद्योगाच्या, अर्थव्यवस्थेच्या व्यापक हितासाठीच असायचं. आणि त्यामुळं त्यांनी केलेली टीका ही माझ्यासह अनेकांनी कधी आनंदाने स्वीकारली आणि त्यामधून आपल्याला आणखीन काही दुरुस्ती करता येतील का हाच विचार आम्ही लोकांनी केला. मी काही या ठिकाणी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. या कुटुंबियाचा माझा दोन पिढ्याचा संबंध होता. रामकृष्ण बजाज हे आम्हा लोकांचे मित्र होते. आमचे माझ्यापेक्षा वयाने ते अधिक होते. पण मी ज्यावेळेला महाराष्ट्रात राजकारणात आलो आणि राज्य पातळीवर युवक काँग्रेसचं काम करायला लागलो त्यावेळेला रामकृष्ण बजाज हे देशाच्या युवक काँग्रेसच्या चळवळीमध्ये एक महत्त्वाचे मार्गदर्शक म्हणून आम्हा सगळ्यांच्या पुढं असते. रामकृष्णजी नंतर राजकारणामध्ये कमी राहिले, ते उद्योगाच्या क्षेत्रामध्ये अधिक राहिले, पण त्यांच्या उद्योगाला खरी नवी दिशा ही द्यायचं मोलाचं काम हे Rahul Bajaj यांनी केलं. आणि रामकृष्णजीच्या नंतरच्या पिढी श्री प्रतिनिधी म्हणून व्यक्तिशः माझं त्यांचा घरोबा होता.
मैत्रीचा ओलावा होता. ते गेले काही दिवस प्रकृती त्यांची ठीक नाही ही आम्हाला ठाऊक होतं. प्रॅक्टिकली दैनंदिन माझ्याकडनं चौकशी केली जायची की त्यांच्या कुटुंबियांच्याकडून आजची स्थिती काय हे सांगितलं जायचं. आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये जे काही माहिती मिळत होती ती एका दृष्टीने चिंताजनक अशा प्रकारचीच होती. आणि आजच्या या बातमीनं जे जे काही आधी कळत होतं दुर्दैवानं ते सत्य निघालं आणि आज ते आपल्यामध्ये राहिले नाही. मी एका व्यक्तीच्या सलोख्याच्या मित्राला तर मुकलो, पण मैत्रीपेक्षासुद्धा या देशामध्ये प्रचंड योगदान ज्यांनी दिलं अशा एका मोठ्या देशातल्या उद्योजकाला, प्रशासकाला आणि राष्ट्राच्या हिताचा विचार करणाऱ्या व्यक्तिमत्वाला हा सर्व देश मुकला. त्यांना पद्म अवॉर्डनी देशाने त्यांचा सन्मान केलेला होता. त्यांचं कर्तृत्व हे राष्ट्रीय पातळीवरच्या सगळ्या नेतृत्वाने मान्य केलं होतं. अशी एक चांगली व्यक्ती आज आपल्यातून निघून गेली. मी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहमत आहे आणि ते गेले पण त्यांचं स्मरण, त्यांची आठवण आम्हा लोकांच्या मनामध्ये अखंड राहील याची खात्री माझी माझं मन मला सांगते.
सर, हिंदीमध्ये थोडक्यात.
तुमचं संपलं का पहिलं? नाही, हिंदीचं मी नंतर बोलतो. तुम्हाला काही विचारायचं ना?
महान उद्योगपती आज आपल्याला सोडून गेला अशा शब्दात ही उद्योग क्षेत्राची आणि आपली वैयक्तिक हमी हानी असल्याचं सुद्धा sharad pawar यांनी आवर्जून सांगितलं. त्यांना विनम्र श्रद्धांजली. यासोबतच बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.